हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of A M. A एममध्ये ए म्हणजे अँटे आणि एम म्हणजे मेरिडियम होत आहे. असे ए एमचा फुल फॉर्म अँटे मेरिडियम होत आहे. पी एम. पी एममध्ये पी म्हणजे पोस्ट आणि एम म्हणजे मेरिडियम होत आहे. असे पी एमचा फुल फॉर्म पोस्ट मेरिडियम होत आहे. ए एम आणि पी एम हे दोन्ही लॅटिन शब्द आहे, जे बारा तास घड्याळ प्रणालीमध्ये अनुक्रमे दुपारच्या आधी आणि दुपारचे नंतर प्रतिनिधित्व करण्यासाठी वापरले जाते. त्यांना ए एम आणि पी एम म्हणून देखील दर्शविले जाते. पहिला बारा तासाचा कालावधी मध्यरात्री ते दुपारपर्यंत चालतो आणि सकाळी म्हणून नियुक्त केला जातो. दुसरा बारा तासाचा कालावधी दुपार ते मध्यरात्री ट्वेल्व पी एम ते ट्वेल्व ए एम आणि रात्री पी एम पर्यंत नियुक्त केला जातो. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.